आहे, काय मागण्या आहेत?
प्रामुख्यानं
काय प्रमुख मागण्या आहेत?
प्रमुख मागणी हीच आहे की मागील 14 मार्च 2024ला जो शासन निर्णय काढला, त्या शासन निर्णयाच्या संबंधाने सगळं राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी आणि कर्मचारी या सगळ्या कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी समायोजन व्हावं ही प्रमुख मागणी आहे. या ठिकाणी कोविड काळामध्ये ज्या राष्ट्रीय आरोग्य अभियानमधल्या कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी काम केलेलं आहे, त्यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलं आहे. सगळ्यांचे दारं बंद होते तेव्हा या लोकांनी काम केलेलं आहे. सगळ्यांचे जीव वाचवायचं काम केलेलं आहे. मृत्यूचा रेशो या ठिकाणी कमी करण्याचा कोरोना काळामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे जेव्हा कोणी सगळ्यांचे म्हणजे देवांचेही दरवाजे बंद होते तेव्हा आरोग्य कर्मचाऱ्यांचे दरवाजे त्या ठिकाणी उघडे होते. अशा परिस्थितीमध्ये असताना देखील या ठिकाणी या आरोग्य कर्मचाऱ्यांचा GR निघून देखील 17 महिने झाले, त्याची कुठलीही कारवाई होत नाही, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि खऱ्या अर्थानं सरकारने तात्काळ ह्या जो संप चाललेला आज संपाचा हा आज या ठिकाणी 12वा दिवस आहे आणि त्यानिमित्तानं सरकारने तात्काळ बैठक घेऊन या संपावर तोडगा काढावा अशी विनंती आम्ही या ठिकाणी सरकारला केलेली आहे. सरकारने दखल केली नाही तर आम्ही आमचं आंदोलन हा तीव्र होणार आहे. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तो आंदोलन होईल आणि वेळ पडल्यास जर सरकारने दखलही घेतली नाही तर आम्ही आमरण उपोषणाचा हत्यार देखील आम्ही उपसू, असं आम्ही या सरकारला सांगू इच्छितो.
आपल्या या संपामुळे रुग्णांवर काय गैरसोय रुग्णांची होणार आहे?
नक्कीच. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत दिनांक 19 ऑगस्टपासून आता महाराष्ट्रातील जवळजवळ 38,500 कर्मचारी बेमुदत संपावर आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो थेट परिणाम रुग्णांच्यावर आता दिसायला लागलेला आहे. संपूर्णपणे जे लसीकरण असतं बाळांचं ते पूर्णपणे गेल्या 10-12 दिवसाच्या कालावधीमध्ये त्याचा पूर्णपणे त्याच्यावर अफेक्ट झालेला आहे. त्याच्याबरोबर आपले जिल्हा रुग्णालयामध्ये जे डायलिसिस विभाग असेल किंवा एक स्पेशल न्यूबॉर्न केअर युनिट असेल, त्याच्यानंतर एक NBSU म्हणून एक विभाग आहे, त्याच्याबरोबर हिमॅटॉलॉजी विभाग आहे. या सगळ्याच विभागामध्ये जे काही रुग्ण येत आहेत किंवा जी काही बालकं येत आहेत, या बालकांच्या सेवांच्यावर पूर्णपणे याचा परिणाम झालेला आहे. कारण हे विभाग जे आहे ते पूर्णपणे 100% NHM कर्मचाऱ्यांच्यावर चालवले जातात आणि सर्वच NHM कर्मचारी आत्ता संपावर असल्यामुळं हे चारही डिपार्टमेंट जे आहे ते पूर्णपणे हॅम्पर झालेले दिसून येत आहेत.
एक
सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण 38,500 कर्मचारी आत्ता म्हणजे कार्यरत आहेत आणि आजची जरी संख्या बघितली तर जवळजवळ 24.5 ते 25,000 कर्मचारी म्हणजे कर्मचारी संपावर आहेत आणि राहिलेले सुद्धा कर्मचारी जे आहेत ते पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवारपासून पूर्णपणे ताकदीनं या संपामध्ये सामील होतील.